नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी आज आपण बनवतोय चिंचापासून कढी आणि खूप छानसुद्धा लागते, झटपटसुद्धा होती. चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर कढीसाठी सर्व तयारी करून घेतली आपण. तर चला साहित्य बघू. तर इथं मी चिंचाच्या साली काढून 10 ते 15 मिनटं भिजत ठेवल्या साध्या पाण्यामध्ये. इथं कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, कढीपत्ता, लसूण, थोडीशी कोथिंबीर, मीठ, चण्याचं पीठ, हिंग, जिरे आणि हळद, बस एवढं साहित्य घ्यायचं आहे आपल्याला, जास्त काही साहित्य नाही आहे. आणि लगेचच आपण आता ही चिंच भिजत घातली, ती चिंचाचा गर काढून घेणार आहे. तर हाताने अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळून तर जास्त 10 ते 15 मिनटं भिजत ठेवली का मस्तपैकी गर निघला जातो, जास्त आपल्याला त्राससुद्धा होत नाही आणि पटकन भिजल्या जाते, त्याच्यामुळे गरसुद्धा निघतो. आणि मस्त गर काढून घेतला, लगेचच आपण दुसरं पातेलं घ्यायचं आणि चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं. तर छोटी चाळण नसेल तर तुम्ही पुरणाच्या चाळणीने सुद्धा गाळून घेऊ शकता, जेणेकरून याच्यात टरफले किंवा दशा म्हणतो आपण ते असत्या, तर त्या पूर्णपणे काढून घ्यायच्या अशा पद्धतीने आणि मस्तपैकी गाळून घ्यायचं. तर ह्या कढीला जरूर तुम्ही गुळाचा खडा टाका, जेणेकरून जेव्हा चिंच भिजत टाकता त्याच वेळेस गुळाचा खडा टाकायचा, म्हणजे खूप टेस्टी होती. तर आता मी इथं साखर टाकणार आहे, त्याच्यामुळं मी याच्यात काही गुळाचा खडा वगैरे काही टाकला नाही. आणि लगेचच आपण जे चण्याचं पीठ चाळून घेतलं ते लगेच याच्यात पाण्यामध्ये टाकून घ्यायचं चिंचाच्या गरामध्ये आणि छानपैकी गठुळ्या मोडून घ्यायच्या मस्तपैकी. तर अजिबात गठुळ्या राहून द्यायच्या नाही, म्हणजे आपली कढी छान अशी दाटसर होती. तर करायला अगदी सोपी आहे, जास्त झंझट नाही आहे, काही टेन्शन नाही आहे, खूप सोपी आहे आणि खूप टेस्टीसुद्धा लागते. आणि कितपत आपल्याला बनवायची त्या पद्धतीने आपण पाणी टाकू शकतो. तर अशा पद्धतीने सर्व आपण गठोळ्या मोडून घेतल्या. तर बघू शकता गठोळ्या मोडल्यामुळं छान अगदी एकसारखी आपली कढी होती आहे, दासटपणा येतो. आणि लगेचच आपण आता फोडणी करायला घेणार आहे. फोडणीसाठी आपण इथं पातेलं घेतलं, तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. 1 ते 1.5 पळे आपण तेल घालून घ्यायचं. तेल छानपैकी गरम झालं का आपण इथं हिंग घालून घेतो. मस्त तेल गरम झालं आहे तर लगेचच आपण जिरे घालून घ्यायचे. जिरे असे छानपैकी फोडणी बसली पाहिजे. जिरे टाकल्यानंतर एकदम फुलून आले पाहिजे आणि मस्त जिरे फुलून आले का लगेचच बाकीचं साहित्यसुद्धा घालून घ्यायचं, जेणेकरून आपण जो लसूण घेतला तो आपण ठेचून टाकला. ठेचून लसूण टाकला का मस्तपैकी इथं फोडणी बसते. कढीपत्त्याचे 10-12 पानं टाकून घेतले, ते सुद्धा मस्तपैकी कमी गॅस करून आणि छान असे परतून घ्यायचे. आणि हळद आपण इथं तेलामध्ये घालणार आहे. हळद तेलात घातल्यामुळं छान कलर येतो. आणि जे वाटण करून घेतलं ते सुद्धा घालून घेतलं. तर हे जास्तचं वाटण दिसतंय, तर कमी तिखट मिरच्या आहे त्याच्यामुळे जास्त वाटण दिसतंय. तुम्ही तुमच्या मिरच्या जास्त तिखट असेल तर तुम्ही कमी वाटण किंवा कापूनसुद्धा मिरचीचं करू शकता, ते सुद्धा खूप सुंदर होतं.
2 ते 3 मिनटं सगळं साहित्य आपण आता परतून घेणार आहे, जेणेकरून आपली मिरची आपण ठेचून घेतलेली आहे तिचा उग्रपणा जाऊपर्यंत छान परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीरसुद्धा फोडणीमध्ये टाकली, खूप छान असा सुगंध येतो आणि बघू शकता वाटण किती सुंदर दिसतंय. लगेचच आपण जे मिश्रण कालून ठेवलेलं आहे ते घालून घ्यायचं, जेणेकरून बेसन पीठ आणि चिंचेचं पाणी. गॅस थोडासा कमी करायचा आणि सगळं साहित्य आपण घालून घेतलं आता. तर छानपैकी याला उकळी करून घेऊ आपण आता. चला तर कमी गॅसवर मस्त अशी उकळी करून घेतली आणि आपल्या कढीला दाटसरपणासुद्धा आला, बघू शकता. लगेचच चेंज झाली आपली कढी आणि मस्त थोडीशी उकळी करून घ्यायची, जास्त उकळी करायची गरज नाही. तर कमी गॅस करायचा, मस्तपैकी उकळी करून घ्यायची. आता बाकीचे साहित्य आपले टाकायचे राहिले ते सुद्धा लगेचच आपण टाकून घेणार आहे. तर गॅस हा कमी करायचा, जास्त लगे उकळी करून घ्यायची नाही, जेणेकरून इथं मी 1 चमचा साखर घालून घेतली. साखरेऐवजी तुम्ही गूळ घाला जरूर, गूळ आणि छान अशी टेस्टी लागते. थोडीशी कोथिंबीर आणि आपण लगेच 2 मिनटामध्ये लगेच आता गॅस बंद करणार आहे आणि नंतर आता चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घेणार आहे. चला आपली कढी आता रेडी झाली. तर आता चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं. गॅस पूर्णपणे बंद करून टाकला आणि चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजेच आपली कढी आता रेडी झाली. तर बघू शकताय छानपैकी मिक्सअप करून घ्यायचं. तर जास्त वेळसुद्धा लागत नाही आपली कढी बनवायला, बघू शकता तुम्ही. चला गॅस तर बंद केला, कढी रेडी झाली. चला बाउलमध्ये काढून घेऊ. तर मस्तपैकी आपली चिंचाची कढी झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी, तर जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तर ही कढी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा अशी फ्रीजमध्ये ठेवली आणि दुपारच्या वेळेस प्यायला घेतली, याच्यामध्ये गुळ टाकून तरीसुद्धा खूप सुंदर लागते. तर नक्की अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.